नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. 5 एप्रिल 2025 रोजी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राणीबाग भायखळा ते आझाद मैदान एका भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या भव्य मोर्चामध्ये माजी आमदार, ज्येष्ठ नेते राम पंडागळे यांनी आपला पाठिंबा दर्शविला आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना माजी आमदार आदरणीय राम पंडागळे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
जय भीम, नमो बुद्धाय. 5 तारखेला आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जो बुद्धभूमी आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळावी याच्यासाठी जो मोर्चा निघत आहे, त्या मोर्चात मी माझ्या वतीने आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने संपूर्णपणे सहभागी होत आहे. जी आमची बुद्धभूमी आहे ती आम्हाला मिळालीच पाहिजे. भगवान गौतम बुद्धाने तिथे ज्ञान प्राप्त केलेलं आहे आणि ज्ञान प्राप्त केलेली बुद्धाची भूमी आहे, बुद्धाचं पवित्र स्थान आहे. ते आमचे धार्मिक स्थान असल्यामुळे, त्या आम्ही तिथले धार्मिक असल्यामुळे आमच्या ताब्यात ती मिळणं आवश्यक आहे. ते क्रम प्राप्त आहे. कारण आपण बघतो की जसं ख्रिश्चन धर्म आहे, त्यांची जी भूमी आहे फ्रान्सची, ती त्यांच्या ताब्यामध्ये आहे. मक्का मदिना मुसलमानांच्या ताब्यात आहे. परवा तर राम मंदिर देखील तुमच्या ताब्यात ते दिलं. आमचं साकेत नगरी होती ती, तिथे मिळालेले सगळे पुरावे हे बुद्धांचे होते. तरी सुद्धा आम्ही कुठलं ऑब्जेक्शन घेतलं नाही आणि ती राम मंदिराला मिळावी अशा तऱ्हेची आमची धारणा होती आणि ती मिळाली. मग आमची जी धारणा आहे, जगातल्या विश्वाला शांतीचा संदेश देणारे जे बुद्धगया आहे ती बौद्धांच्या ताब्यात मिळावी ही आमची रास्त मागणी आहे. पंतप्रधानांनी आणि तिथल्या जे स्थानिक नेतृत्व आहे त्यांनी ही आमची मागणी मान्य करावी आणि बौद्ध धर्माच्या ताब्यामध्ये ती बुद्धगया देण्यात यावी अशा तऱ्हेचे आपल्या सगळ्यांची धारणा आहे आणि आपण हा प्रचंड लढा उभा करत आहात, त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे. जय भीम.